नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या ajmera fashion मध्ये. पुन्हा एकदा ajmera fashionचा एक फॅमिली मेंबर परत एकदा जुडलेला आहे, म्हणजे की आपले कस्टमर परत एकदा नवीन एक कस्टमर सोबत आपण जुडणार आहोत. तर मॅडम नमस्कार, कशा आहात?
नमस्कार. छान.
अच्छा, तर मॅम तुमचं स्टार्टिंगला नाव सांगा.
माझं मंजुषा ठाकरे. हं, हं.
मंजुषा ठाकरे. अच्छा, तुम्ही कुठून आले?
मी नागपूर.
नागपूर.
नागपूरहून.
ओके, नागपूरवरून आले. तर बाय ट्रेनने आले, बसने आले, कसे आले?
बसने.
बसने. अरे बापरे, नागपूर तर लई मोठं आहे, संत्र्यांसाठी स्पेशल प्रसिद्ध आहे.
हां. प्रसिद्ध आहे, प्रसिद्ध आहे.
अच्छा अच्छा, छान आहे. तर तुम्ही गृहिणी आहात?
हां, हां.
गृहिणी आहात.
गृहिणी.
अच्छा, तर नेमकं तुम्ही म्हणजे कपड्याचा व्यवसाय करायचा हे कशावरून ठरवलं नेमकं, असं तुमच्या डोक्यात कसं आलं?
असंच आता माझी चॉईस सगळ्यांना आवडायची म्हणून असं वाटलं, की आपणही काहीतरी केलं पाहिजे केलं पाहिजे.
कराय केलं पाहिजे बुवा कपड्यांमध्ये.
हां, हां.
Okay okay. तर आता तुम्ही पर्चेसिंग काय केलं जस्ट?
आता आम्ही साड्या घेतल्या वेगवेगळ्या टाईपच्या.
बिलकुल.
हां आणि ड्रेस बघितले.
ड्रेस बघितले, म्हणजे कुर्त्या वगैरे बघितल्या.
हं, हं. कुर्त्या वगैरे, नाईटी वगैरे.
अच्छा, बिलकुल बिलकुल.
हां, हां.
तर तुम्हाला रेंज कशी म्हणजे लक्षात आली?
नाही. हो, छान वाटलं आम्हाला.
छान वाटलं.
छान वाटलं.
ओके, तर नेमकं तुम्ही म्हणजे आता फर्स्ट टाइम आहे तुमचा बिझनेस की अगोदरपासून करता तुम्ही?
नाही, आमच्या बिझनेसला तसं आठ नऊ वर्ष झालेलं आहे.
अरे बापरे, हो का?
हां, पण बरेच दिवसापासून आम्ही हे नाव ऐकलं म्हणून आज पहिल्यांदा आम्ही म्हटलं, की आधी इथे जाऊन बघायचं.
डायरेक्टली जाऊन बघायचं बुवा असं, कारण मी बऱ्याच व्हिडिओमध्ये पण आपल्या मराठी लोकांना सांगते, तुम्ही व्हिडिओ बघतात ना तर एकदा भेट द्यायची की ajmera fashion नेमकं एवढे व्हिडिओ व्हायरल होतात, नेमकं काय आहे, नेमकं काय मधलं काय प्रॉब्लेम आहे किंवा काय सोल्युशन आहे, ह्या सगळ्या गोष्टींचं जर तुम्हाला सोल्युशन हवं असेल तर तुम्ही एकदा इथं भेट द्या.
हां. हां. हां, हां.
कारण जे आपण लाईव्ह बघतो ना मंडळी, त्याच्यावरतीच आपल्याला जास्त ट्रस्ट होतो. जसं मॅम म्हटलं की त्यांचं सात आठ वर्षापासून बिझनेस आहे, पण त्या विचार करतो ते बघितले व्हिडिओ खूप, पण नेमकं जाऊन बघायचे. तर नेमकं तुम्ही जसं व्हरायटी सगळ्या प्रकारचे कलेक्शन घेतले का कमीपासून हायपर्यंत?
हां, बघ हां, सगळ्याच. हो, हो, हो.
ओके, साड्यांमध्ये जसं तुम्ही प्रिंटेड साड्या घेतल्या किंवा कशा
प्रिंटेड साड्या घेतल्या आणि कॉटन घेतल्या, सिल्क घेतल्या.
उन्हाळ्याच्या हिशोबाने?
हां, हां, सगळ्याच प्रकार आणि जसं आम्ही बघितलं होतं YouTubeवर वगैरे सेम तसंच आम्हाला मिळालं, नाही तर अदरवाईज जसं दाखवतात तसं नाही राहत.
हा हा, बरोबर आहे. ओके. तसं दिसत नाही बिलकुल.
हां.
बघा मंडळी, म्हणजे मी स्वतः पण नाही सांगत आहे किंवा हे स्क्रिप्टेड आहे यातला काहीच भाग नाही.
हां.
मॅम जसं सांगताय नॅचरल त्यांच्या मनात जे आहे ते तेच बोलत आहेत, असं काही नाही त्यांना सांगितलं आहे. ते ज्यांना अनुभव आहे ते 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 तुमच्यासोबत शेअर करताय आणि माझ्यासोबत पण शेअर करतायत. तर मग मॅम तुम्ही तुमच्या किंवा आजूबाजूच्या एरियातल्या महिलांना सांगू शकता का अजमेरा बाबतीत काही?
हो, हो, नक्कीच.
अच्छा, ajmera fashion बद्दल नक्की सांग.
हां, म्हणजे आता जो जो विचारेन की कुठनं आणता, काय आणता, तर मी नक्की पहिल्यांदा अजमेराचंच नाव सांगेन.
अजमेराचं नाव सांगेल.
हां.
तर अजून तुम्ही अजमेरा फॅमिली सोबत म्हणजे काही अजून व्ह्युअर्स लोकांना काही सांगू शकता का अजमेराबद्दल की या किंवा प्रॉडक्ट घ्या किंवा तुम्ही काय काय रेंज लावू शकता किंवा व्यवसाय करायचा असेल तर तुम्ही कुठून परचेस करू शकता?
हं. हां, हां. नाही, नक्कीच मी तेच म्हटलं की अजमेरा फॅशनचं आधी नाव सांगेन, कारण इथे सगळ्याच प्रकारचं मिळतं, सगळ्या हां, कपड्यांचे प्रकार आहे, साड्या वेगवेगळ्या, म्हणजे मी आता एवढ्यांदा सुरतला आली पण सगळ्या व्हेरायटीज इथे मला पहिल्यांदा पाहायला मिळाल्या.
हा, कपड्यांचे हा प्रकार आहेत. हम्म, पहिल्यांदाच भेटली. बिलकुल
त्याच्यामुळे सगळ्यांना मी आधी सांगेन की इथे आधी भेट द्या आणि नंतर दुसरीकडे <laughs> आणि इथूनच समाधान होऊन जाईल एवढं नक्की आहे.
बिलकुल बिलकुल. Thank you ma'am. हो, अरे बापरे, बघा मॅडम स्वतः सांगताय की समाधानी होणार तुम्ही इथं आल्यावर.
हां. <laughs>
असं नाही की व्हिडिओ मध्ये बघतात आणि इथं आल्यावर काही वेगळं दिसत असला काही भाग नाहीये. तुम्ही बिंदासपणे एकदम फ्रँकली या. असं नाहीये एक फॅमिली मेंबर म्हणून तुम्ही इथं आले बघितलं तर तुमचं लवकर विश्वास बसेल, म्हणून तुम्ही नक्कीच एकदा विजिट करा अजमेरा फॅशनला. Ma'am thank you so much, खूप म्हणजे मूल्यवान तुम्ही मला वेळ दिला म्हणून, तर thank you so much.
Thank you.